गुड मॉर्निंग बहीण भावांनो. का काय चाललं आहे? मग माझी घट स्थापना काल रात्री केली. ही महाकाली आहे, दुर्गादेवी. हे घट बसले आणि आतमध्ये हे देवी आहेत, काळूबाई हे ते.
आतमध्ये लाईट नाही.
हां, नाही. ते लाईट नंतर हां दाखवले. तर बहीण भावांनो, कसं वाटलं? तर कसं वाटलं बहीण भावांनो घट बसवले? कारण की काल मला उशीर झाला बराच. काल मी उशिरा पण गेले होते आणि तिकडनं आले. आता अजून सध्या काय झालेलं नाही. आता काम वगैरे करायचं आहे. आत्ताच एक पाणी वगैरे भरलं, मुलांना शाळेमध्ये पाठवले. अजून खूप काम बाकी आहे माझं, आता ते पण पूर्ण करायचं आहे. झालं का तुमचा नाश्ता? कोणाचा उपवास आहे ते सांगा. आणि असंच मला सपोर्ट करा. खूप छान वाटते सपोर्ट करताय, व्हिडिओ बघताय, लाईक करताय, तर असंच करा सपोर्ट. आणि आता घटची आता माळचा दुसरा दिवस आहे. रात्री पण आम्ही दांडिया वगैरे खेळायला गेलतो आणि जेवण पण तिथं असतं 9 दिवस दुर्गादेवीच्या तिथं, आमच्या तिथं. तर 9 दिवस जेवण करायला पण आता जायचं आहे, कारण की काल पण गेलतो, मुलांमुळं मी जात असते. तर माझ्या नवऱ्याला उपास आहे 9 दिवसाचा. त्यांनी 9 दिवसाचा कडक उपास धरलेला आहे 9 दिवस. मी नाही धरला का तर मला the the म्हणजे नाही कंट्रोल होत. मला कंट्रोलचा प्रश्न नाही आहे. मी पहिले 9 दिवस करायची, कडक करायची मी. कंट्रोलचा प्रश्न नाही आहे. फक्त प्रॉब्लेम काय आहे की हे मला काम वगैरे करून मुलांना आणायचं हे ते मला दम लागतो लगेचच, म्हणून मी उपास करत नाही. उठता बसता करणार आहे असं झालेलं आहे माझं. तर रात्री उपास सोडलं मी मंदिरामध्ये, आपल्या दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊन तिथं सोडलं उपास. मस्त काल हिरवा पिवळा कलरचा होता म्हणून मी पिवळ्या कलरचे कानातले ड्रेस वगैरे घातलेला आहे, काल घातला होता. तर मी त्याचा व्हिडिओ काय नीट व्यवस्थित काढलेला नाही, का तर मला इतकं खूप हे होतं ना, काम होतं, मुलांचं धावपळ हे ते जमलंच नाही करायला. आणि आज हिरवा कलर आहे, दुसरी माळ आहे. तर बहीण भावांनो, असंच खूप छान वाटतं. आता दिवाळी पण येणार आहे. दिवाळीला मी गावाला जाणार, सासरी माझ्या. दिवाळीला लोक बाहेर येतात मुली, पण काय करायचं, प्रॉब्लेम काय मुलांचा, माझ्या बाळांचा असल्यामुळे प्रश्न सोय म्हणजे तिकडं जरा गावाकडं कोणत्या गोष्टीची जरा उपलब्ध नाही आहे. लांब लांब हॉस्पिटल, दवाखाना लांब वगैरे असल्यामुळे हे ते म्हणून मला जायला नाही जमत आहे, म्हणजे नाही राहू शकले. तर राहणार मी जाणार तर आहे सासरी माझ्या राहायला, पण अजून जरा 4-5 वर्षभरपर्यंत जरा प्रॉब्लेम आहे. का तर माझे मुलं 5 वर्षाचे, अजून 5 वर्षांनी 10 वर्षाची होतील, मग काय प्रॉब्लेम नाही. पण सध्या लहान आहेत म्हणून सध्या नाही इच्छा होत जायची, जाणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला, कसं नाही? आणि दिवाळीला गावाला गेल्यावर तिकडलं माझं सासर कसे दाखवते, इतकं छान वातावरण, छान वातावरण म्हणजे खूप छान आहे वातावरण, छान आहे, पण सूट होत नाही कोणती गोष्ट तिकडली, पाणी वगैरे, हवामान, लगेच माणूस आजारी पडतं असं हिशोबाने. आणि पाणी पण येत नाही 8-8 दिवस, 8-8 दिवस पाणी येत नाही, असं प्रॉब्लेम होतो. इथं तर माझ्या तिथं तर रोज पाणी, रोज पाणी. आणि पाणी जरी सकाळी 5ला येतं, रात्री दुपारी 1ला जातं, तरी पण ते टाकीतलं पाणी येते कंटिन्यू नळाला चालूच असतं, असं प्रॉब्लेम आहे. गावाकडं आपलं 8-8 दिवस पाणी भेटत नाही आणि पाणी खारं असतं. आपल्याला ते जार आणावा लागतो नवीन 30 रुपयाचा, ते जार प्यावा लागतो. आणि त्यासाठी मग ते आपल्याला हात धुवायला पण तिकडं तर पाणी प्यायचं फक्त हात साध्या पाण्याने धुवायचा, का तर ते पाणी लवकर संपलं म्हणून. कोण नसलं घरी जास्त तर पाणी चालतं, पण कोण पाहुणे रावळे म्हणजे खूप जण आम्ही गेलो तर मग मुश्किल होतं. म्हणून आपलं पाणी खरंच सगळे तर पाण्याचं कमीच वापर करत असेल, मी पण कमी वापर करते. का तर मला जाण आहे, म्हणजे समज आहे मला की गावाकडं खरंच पाणी नसल्यावर काय होतं आणि काय नाही, म्हणून मी माझ्या परीने जे होईल तेवढं पाणी खूप कमी वापर करते, जास्त पाण्याचा वापर करत नाही. तर बहीण भावांना असं सपोर्ट करा. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.